ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस हे अद्याप तरी अर्धांतरी आहे. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला नसला तरी निवडणूक प्रक्रिया मात्र चालू झालेली आहे. वीस नोव्हेंबरपासून मतदार याद्या वाटप सुरू करण्यात आलेल्या आहेत आणि या याद्यांवर काम करून हरकती आणि सूचना देण्यासाठी सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणूक कार्यालयामध्ये विविध पक्षाचे प्रतिनिधी, इच्छुक उमेदवार याद्या घेण्यासाठी जात आहेत. त्यांच्याकडे पुरेशा प्रमाणामध्ये अजून तरी छापील याद्या उपलब्ध नाही आहेत. ते नाव नोंदवून त्यांना एक दोन दिवसाची मुदत देत आहेत. तर या याद्यांचं जर याद्यांचं वाटपच झालेलं नसेल तर इतकी तोकडी मुदत ही हरकत आणि सूचना घेण्यासाठी पुरेशी आहे का? मंजूर नकाशा आणि त्यामधील मतदारसंख्या, मतदार यादीमधील संख्या यामध्ये काही हजारांची तफावत आहे. ही देखील गंभीर बाब यामध्ये दिसून आलेली आहे. हे एका प्रभागाचं निरीक्षण आहे. असे ठाणे महानगरपालिकेत तेहतीस प्रभाग आहेत. नकाशामध्ये दाखवलेल्या सीमारेषेच्या बाहेरील देखील इमारती आणि मतदारांची नोंदणी मतदार यादीत करण्यात आलेली आहे. एकूण मतदारसंख्या अंदाजे सोळा लाख एकोणपन्नास हजार एवढी आहे आणि त्यामध्ये साधारण चार लाखाच्या आसपास वाढीव मतदान आहे. याचा अर्थ साध सर्वसाधारणपणे प्रत्येक प्रभागामध्ये वीस पंचवीस हजार किंवा पंचवीस टक्के मतदारसंख्या वाढली आहे. या सगळ्याचा विचार करता निवडणूक आयोग पूर्णपणे पक्षपाती भूमिका घेत असल्याचे दिसून येत आहे आणि सर्व प्रशासन त्यांना अनुकूल अशी भूमिका घेत आहे आणि या गोष्टीलाच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्षेप घेत आहे. सोमवारी महानगरपालिका मुख्यालयामध्ये याचा जाब विचारण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी जाणार आहेत आणि या गोंधळाला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांना खडसावून जाब विचारणार आहेत.
ठाणे महानगरपालिकेने आपली प्रारूप यादी जाहीर केलेली आहे. त्याच्या पंधरा दिवस आधी त्या लोकांनी नकाशे जाहीर केलेत वॉर्डाचे आणि ते नकाशे आणि आजची आलेली प्रारूप यादी याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. नकाशे ज्यावेळेला जाहीर केले त्यामध्ये आम्ही अपेक्षित होतो की या नकाशाच्या आतमध्येच राहणारी लोक एका प्रभागामध्ये मतदान करतील, परंतु नकाशाच्या बाहेर एक किलोमीटरच्या बाहेरची देखील नावं नकाशामध्ये आणलेली आहेत. दुसरी आणि महत्वाची गोष्ट, सोळा जुलैला निवडणूक आयोगाचा जो जी आर निघाला त्याच्यानुसार बॉर्डरवर असलेल्या ज्या बिल्डिंग्स आहेत तिथे बीएलओने जायचं, बीएलए बीएलओने जायचं, तिथे पाहणी करायचं, पंचनामा करायचा आणि मग ठरवायचं की ते नक्की बिल्डिंग कुठल्या भागामध्ये आहे. जर एक किलोमीटरच्या बाहेरच्या बिल्डिंग जर यात येत असतील याचा अर्थ या लोकांनी त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही. याने कार्यालयात बसून सत्ताधाऱ्यांना अपेक्षित असलेल्या याद्या बनवलेल्या आहेत. निवडणूक आयोगाने पहिल्या जाहीर केलेले नकाशे आणि याद्या याच्यामध्ये प्रचंड फरक आहे.
ठाण्यामध्ये सोळा लाख एकोणपन्नास हजार मतदान ह्याच्या आधी होते. अचानक सव्वा चार लाख मतं वाढले, म्हणजे जवळजवळ पंचवीस टक्के मतदान वाढले. हे पंचवीस टक्के वाढलेलं मतदान कोणाचं आहे, ही लोक आली कुठून, या सगळ्यांची चौकशी करायला यांनी आम्हाला फक्त सात दिवस दिलेले आहेत. तो तो कालावधी पुरेसा नाहीये, आम्हाला त्याच्या बाबतीत देखील वाढीव वेळ हवाय. ज्या अधिकाऱ्यांनी या याद्या बनवलेल्या आहेत त्याला येत्या सोमवारी जाब विचारायला आम्ही सर्वच पक्ष जाणार आहोत आणि जर यांनी उत्तरं जर योग्यरित्या आम्हाला मिळाली नाहीत तर त्या अधिकाऱ्याला आमच्या रागाला सामोरे जावं लागेल.